नमस्कार. आजकाल अनेक लोक ज्या आरोग्य समस्येबद्दल बोलत आहेत ती म्हणजे युरिक ॲसिड. युरिक ॲसिडमुळे अनेक आपल्याला दुखापत किंवा दुखणे जाणवते. तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का की आजकाल ही समस्या इतक्या जास्त लोकांमध्ये का वाढत आहे? युरिक ॲसिड हे आपल्या शरीरातील एक सामान्य रसायन आहे, पण जेव्हा आपण प्युरिन नावाचा पदार्थ जास्त खातो किंवा आपली किडनी जे ते व्यवस्थित बाहेर काढू शकत नाही, तेव्हा ते रक्तात जमा होऊ लागते आणि यातूनच गाऊट यासारखे गंभीर आरोग्य प्रॉब्लेम तयार होतात. चला तर मग युरिक ॲसिड नियंत्रित ठेवण्याचे आणि सांधेदुखी कमी करण्याचे सोपे आणि प्रभावी मार्ग पाहूयात. पहिला म्हणजे आहार आणि पचन सुधारा. हो, युरिक ॲसिडसाठी आहार आणि पचन हे मुख्य घटक आहेत. ज्यांना युरिक ॲसिडची समस्या आहे त्यांनी त्यांच्या आहारात पुरेशा प्रमाणात फायबर आहे याची खात्री केली पाहिजे. प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे गरजेचे आहे, म्हणजेच पॅक केलेले पदार्थ, तयार केलेले पदार्थ, तेलकट आणि जंक फूड खाणे बंद केले पाहिजे. त्याऐवजी फायबरने समृद्ध असलेले जसे की फळे, गाजर, पालेभाज्या आणि धान्य जास्त प्रमाणात घेतले पाहिजे. नंबर दोन म्हणजे पुरीनयुक्त पदार्थ टाळले पाहिजेत. आपण सुरुवातीला पाहिलं की पुरीन हा ॲसिडचा विलन आहे, म्हणूनच पुरीन जास्त असलेले पदार्थ पूर्णपणे टाळले पाहिजेत, जसे की लाल मांस, रेड फिश, शिंपले, पोर्क आणि काही प्रकारात मासे खाणे देखील पूर्णपणे बंद केले पाहिजे. पचनाच्या वेळी हे पदार्थ युरिक ॲसिडचे प्रमाण वाढवण्यास मदत करतात. नंबर तीन म्हणजे गोड पदार्थ टाळा आणि पेये देखील टाळा. साखर असलेले पदार्थ आणि पेये देखील टाळणे गरजेचे आहे, जसे की पॅक केलेले ज्यूस, कोला यासारखे पेयांमध्ये फ्रुक्टोज ॲसिडची पातळी जास्त असते, त्यामुळे हे देखील टाळले पाहिजे. नंबर चार म्हणजे भरपूर पाणी प्या. पाणी पिणे कोणत्याही परिस्थितीत टाळू नका. रोज सहा ते आठ ग्लास म्हणजे सुमारे दोन ते तीन लिटर पाणी पिणे खूप गरजेचे आहे. यामुळे किडन्यांना मदत होते, अतिरिक्त युरिक ॲसिड शरीरातून लवकर बाहेर टाकण्यास मदत होते आणि क्रिस्टल्स तयार होणे देखील कमी होते. पाण्यात आले, तुळस, जिरे आणि गिरी मिरी टाकून प्यायल्याने तुमचं चयापचन वाढण्यास, सुधारण्यास, युरिक ॲसिड कमी करण्यास खूप महत्त्वाचे आहे. नंबर पाच म्हणजे वजन कमी करा. हो, शरीरात जास्त वजन असल्यास युरिक ॲसिड नियंत्रणात आणण्यासाठी अडथळा येतो. युरिक ॲसिड नियंत्रणात आणायचे असेल तर तुम्हाला सर्वात आधी वजन कमी करावं लागेल आणि याचबरोबर रोज सुमारे पंचवीस मिनिटे चालणे किंवा जॉगिंगला हे देखील खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर नंबर सहा म्हणजे तणाव कमी करा. हो, स्ट्रेसमुळे अनेक आजार वाढतात हे तुम्ही ऐकलंच असेल. जास्त स्ट्रेस देखील युरिक ॲसिड वाढवतो. इथे आपण एका दिवसाच्या टेन्शनबद्दल नाही तर ते आपण रोज घेणाऱ्या टेन्शनबद्दल बोलत आहोत. कामाचा किंवा वैयक्तिक जीवनातील दीर्घकाळ असलेला तणाव ख यासाठी खऱ्या अर्थाने जबाबदार ठरतो. युरिक ॲसिड नियंत्रित ठेवण्यासाठी या गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. हे म्हणजे श्वासोच्छवासाचा व्यायाम, त्याचबरोबर योगा, त्याचबरोबर माइंडफुल सेशन्स हे दिनचर्येत समावेश केले पाहिजेत. वेदना झाल्यास काय करावे? युरिक ॲसिड वाढल्यानंतर अनेकांना सांध्यांमध्ये तीव्र वेदना होतात. यावर कोणते विशिष्ट औषध नसल्यामुळे सांध्यांवर पंधरा ते वीस मिनिटांसाठी बर्फाचा पॅक लावल्यास आराम मिळू शकतो. याशिवाय तुम्ही पुरेसा आराम घ्या, दुखणाऱ्या भागाची हालचाल करणे टाळा. यामुळे थोडीशी आपल्याला विश्रांती मिळू शकते. युरिक ॲसिड जास्त असलेल्या लोकांनी हे सर्व उपाय नक्कीच करून पाहावेत. लक्षात ठेवा, औषधांपेक्षाही तुमच्या जीवनशैलीतील बदल युरिक ॲसिडवर नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. हे सर्व केल्याने युरिक ॲसिड लगेच कमी होईल असाही गैरसमज करून घेऊ नका. खूप संयमाने आणि शिस्तीने या गोष्टींकडे पालन करा. आणि हो, जर वेदना आणि सूज कमी न झाली तर डॉक्टरांचा सल्ला घेण्यास अजिबात विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.